NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय शिवराय. आता 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस सगळ्या ठिकाणी, सगळ्या तालुक्यांवरती, इतर खेड्यांवरती व जिल्ह्यांवरती साजरा केला जातो. पण आतापर्यंत लोणी गावामध्ये कोणताही परिसाद साथ दिसला नाही. आता 10 वाजण्यात आले, 9-10 वाजण्यात आले, तरी पण लोणी गावामध्ये बिरसा मुंडा जयंती साजरी झाली नाही व फुलार्पण अर्पण केलेलं नाही. आणि ग्रामसेवकला आम्ही कॉल केला, तसेच ग्रामसेवकांनी आम्हाला उडी उडीचे उत्तरे दिले. त्यांनी आम्हाला सांगितलं की 9 ऑगस्ट हे आम्हाला माहीत नाही, 9 ऑगस्टच्या दिवशी काय होतं, काय साजरं केलं जातं, हे आतापर्यंत आम्ही केलं नाही. बराच वेळ झाला, 15-20 दिवस झाले, महिना झाला, तरी पण इथं ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहत नाही. आता गावामध्ये केबलचं काम चालू होतं, सगळ्या गावकरी लोकांना उतारे लागणार होते घराचे मीटर घेण्याकरिता, पण आतापर्यंत ग्रामसेवकला कॉल केला आम्ही, तिथं BDO साहेबांजवळ जाऊन आले, तिथं तक्रार अर्ज दिलं, तरी पण BDO साहेबांनी आम्हाला ग्रामसेवकचे पक्ष घेताना उडी उडीचे उत्तरं दिले. आणि इथं ग्रामपंचायतमध्ये एक महिना झाले ग्रामसेवक हजर नाही, प्लस सरपंच बॉडी हजर नाही. सरपंच बॉडी व मेंबरांना पण सांगितलं, त्यांनी आम्हाला वेगळे वेगळे उत्तर दिले. त्यांनी आम्हाला तसेच सांगितले की बिरसा मुंडा जयंती 9 ऑगस्ट हे आम्हाला काहीच माहीत नाही, आतापर्यंत आम्ही साजरा केला नाही, आणि याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही, असे उडी उडीचे उत्तर देत आहे.
याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही
बिरसा मुंडांनी काहीच केलं नाही होतं का भारतासाठी? का काही केलं नाही होतं या लोकांनी? आता इथं लोणी गावामध्ये, चोपडा तालुका लोणी गाव, इथं आतापर्यंत बिरसा मुंडा जयंती साजरी केली नाही आणि 9-10 वाजण्यात आले तरी पण ग्रामपंचायत बंद आहे.